नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत सगळ्याचं तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आपण पाहणार आहोत ढगफुटी होते म्हणजे नेमकं काय होतं आणि ढगफुटी डोंगराळ भागातच का होते? ढगफुटी म्हणजे काय? गरम हवा आणि आर्द्रता यामुळे ढगात पाण्याचे प्रमाण वाढते व मोठा पाऊस पडतो. एखाद्या भागात तासभरात 10 ते 12 सेंटीमीटर जास्त पाऊस पडतो, त्याला ढगफुटी म्हणतात. या परिस्थितीत एकापेक्षा जास्त ढग एका वेळी फुटण्याची शक्यता. ढगफुटी झाल्यास कमी कालावधीत जास्त पाऊस पडतो. ढगफुटी प्रामुख्याने डोंगराळ भागात होते. डोंगरातच सर्वाधिक ढगफुटी का होते? पृथ्वीच्या पृष्ठभागापासून 12 ते 15 किलोमीटर उंचीवर ढगफुटी होते. पर्वतांच्या उंचीमुळे ढग पुढे जाऊ शकत नाहीत, त्यामुळे ढग अडकतात. मग अचानक एका ठिकाणी मुसळधार पाऊस सुरू होतो. 2 सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस काही सेकंदात पडतो. ढगफुटीनंतर बचाव कसा करायचा? ढगफुटी झाल्यास सुरक्षित राहण्याची पहिली आणि मुख्य गोष्ट म्हणजे शांत राहणे. आपत्कालीन परिस्थितीत कधीही घाबरू नये. अशावेळी बाहेर जाणे टाळले पाहिजेत. जनरेटर किंवा UPS सारख्या बॅकअप ऊर्जा स्रोत आधीपासूनच तयार ठेवावा. पाऊस किंवा पुरात उभे राहू नये. विजेच्या खांबापासून दूर राहिले पाहिजे. ढगफुटीचे काय परिणाम होतात? ढगफुटीमुळे अचानक पूर येऊ शकतो. इमारती, घरे, रस्ते, वनस्पती आणि पिकांचे नुकसान होऊ शकते. डोंगराळ भागात अचानक झालेल्या अतिवृष्टीमुळे भूस्खलन होऊ शकते. या व्यतिरिक्त वीज पुरवठा खंडित होऊ शकतो.